नमस्कार मैत्रिणींनो, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता संक्रांत जवळ आली म्हणून आपण तिळाच्या वड्या करणार आहोत. तर मी तुम्हाला त्याचं साहित्य सांगते. हे बघा, मी एक वाटी तीळ घेतले, त्याच त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी आपले शेंगदाणे घेतले आणि थोडंसं दोन चमचे तूप घालायचं आणि थोडंसं हे काजू बदामचं हे घेतलं आहे मी तुकडे करून आणि थोडासा पिस्ता आहे आणि विलायची पावडर घेतली. तर आता आपण ना शेंगदाणे पहिले भाजून घेऊ. हे बघा, असे साल निघेपर्यंत तडतड वाजेपर्यंत चांगले खरपूस बारीक गॅसवर भाजायचे. आता चांगले भाजलेत, आपण ते थंड व्हायला ठेवू, ताटात ओतून ठेवू थंड व्हायला. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण असे बारीक गॅसवर भाजायचे, छान भाजायचे असे बारीक गॅसवर, छान असे बारीक गॅसवर भाजायचे. तडतड वाजेपर्यंत आपण चांगले खरपूस भाजून घेऊ. बघा, आपले हळू आता तीळ आहेत ना असे फुलायला लागले, असे चांगले भाजलेत. आता आपण ते पण काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. थंड झाल्यावर थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करायचं, जास्त पण नाही करायचं. ते थंड होई होतोय ना तोपर्यंत आपण ह्यामध्ये कढईत ना दोन चमचे आपण तूप टाकू आणि त्यामध्ये गूळ टाकायचा. गूळ टाकला का थोडंसं पाणी टाकायचं एक चमचाभर आणि चांगला हलवून घ्यायचं. याचा ना आपल्याला पाक बनवायचा आहे असा चिक्कीसाठी. हे बघा, असे आपले तीळ आहेत ना असे आबडधोबड बारीक करायचे, खूप बारीक नाही करायचे. मिक्सरला नुसतं असं ऑन ऑफ करायचं, लगेच बारीक होतात. आणि शेंगदाणे पण हे बघा असे थोडेसे जाडसर ठेवायचे असे, हे बघा असे. आता आपला पाक फसफस करतो पण आपण शिजला का त्याला असं पाणी घ्यायचं आणि पाण्यात हे करून बघायचं शिजला का. हे बघा अशी गोळी झाली, अशी पातळ गोळी आहे म्हणजे आपला अजून शिजलेला नाही आहे, पण थोडा वेळ दोन मिनिट लागेल अजून.
परत आपण परत एकदा बघू पाण्यात टाकून. हे बघा, आता अशी वाजती गोळी. आपला पाक आता तयार झाला आहे. आता आपण त्यामध्ये हे चिक्कीचं गॅस बंद करू आणि तीळ आणि शेंगदाणे आहेत ना ते टाकून चांगलं हलवून घेऊ आपण. तर विलायची पावडर टाकायची आणि असं चांगलं हलवून घ्यायचं. आता आहे ना हे गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये टाकायचं आहे, त्यामुळं पटपट पटपट करायचं. बघा, आता चांगलं हलवून घेतलं आहे आपण. आता ताटामध्ये ओतू. गरम आहे ना, आपण असं फुलपात्राला तूप लावू आणि असं चांगलं त्याला हे करून घेऊ. तयार झाले. आता आपण थोडंसं त्याला पे हे टाकू काजू बदाम आणि हे पिस्ता आहे, पिस्ते थोडंसं असं टाकू. हे बघा, आता आपण हे साईडचं असं हे करून घ्यायचं. गरम गरम असतानाच त्याला आपण अशा वड्या करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण अशा वड्या कापल्यात. अजून त्या गरम आहे, कुरकुरीत हो, चांगल्या कुरकुरीत झाल्यात, पण अजून थोड्याशा गरम आहे, त्याच्यामुळं आपण थोड्या वेळाने अशा सुट्ट्या करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या तिळाच्या वड्या तयार झाल्यात.
हे बघा, आपली वडी अशी पटकन तुटते, खुसखुशीत झाली चांगली. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या तिळाच्या वड्या बनवल्यात. हे बघा, अशा प्रकारे आपण तिळाच्या वड्या केल्या. तुम्हाला जर आवडल्या तर करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हॅपी संक्रांत.